नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुमित्राचा वाढदिवस खूपच दणक्यात साजरा होत असतो. तर सुमित्रा आता ऐश्वर्याचं खूपच कौतुक करत असते. सुमित्रा आता जानकीला म्हणत असते की मला खात्री आहे तुझ्यावरती की तू माझं मन दुखावेल असं कधीच काही करणार नाहीस. इकडे खिडकीतून भूतासारखं ऐश्वर्या आणि आजी दोघी त्यांच्या दोघींच्या गप्पा ऐकत असतात. ते गप्पामध्ये रंगलेले असतात आणि इकडे ओवी केक खात असते. तर सारंग सांगतो की बघा ही ओवी कशी केक खादाडतीये. जानकी लगेच आता ओवीवरती ओरडत म्हणते, ओवी काय चाललंय ग तुझं, आधीच खूप दात किडलेत आणि तू केक काय खातीयेस. जानकी आता सारंगला म्हणत असते की ऐश्वर्यासाठी आणि आजीसाठी केक बाजूला काढून ठेवा, नाहीतर सगळा केक तुम्हीच संपवून टाकाल. पण मात्र आता ऋषिकेश लगेच सारंगला चिडवत म्हणतो, सारंग तू ऐश्वर्यासाठी केक काढतोयस ना, पण छोटासाच काढा. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आजी लगेच इकडे ऐश्वर्याला म्हणते, बघ जानकीचं प्रेम, हिने माझ्यासाठी केक बाजूला काढून ठेवला. ऐश्वर्या आता तर भयंकर वैतागलेली असते आणि आजीला म्हणत असते, आजी काय चाललंय हो तुमचं, तुम्हाला केकचं पडलंय का? आपल्याला इथे आतमध्ये जाण्यासाठी एकही मार्ग नाहीये, या खिडकीला ग्रिल आहे, आतमध्ये सुद्धा जाता येत नाहीये. आजी आता म्हणत असते नेमकं करायचं तरी काय. आता याच्यावरती ऐश्वर्या म्हणते, मला तर असं वाटतंय की आपल्याला बाहेरच झोपावं लागेल. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्रा म्हणत असते, ऋषिकेश आपल्याला उद्या देवळामध्ये जायचंय, तुझ्या लक्षात आहे ना, त्याच्यामुळे आता सगळे लवकर झोपायला चला. इकडे ऋषिकेश आणि जानकी लगेच शांत होतात, कारण आता ऋषिकेशला तर श्राद्धासाठी जायचं असतं. ऋषिकेश आता शांत झालेला असतो. तर आता सुमित्रा म्हणत असते, ऋषिकेश तुझ्या लक्षात आहे ना? याच्यावरती ऋषिकेश आणि जानकी दोघीही म्हणतात, हो हो आई लक्षात आहे आमच्या. तर सुमित्रा झोपण्यासाठी निघून जाते आणि त्याच्यानंतर तिथे फक्त ऋषिकेश आणि जानकी दोघेही असतात. जानकी आता स्वतःशीच विचार करत म्हणत असते की देवा उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, सगळं आता नीट व्यवस्थितपणे पार पडू दे. त्यानंतर आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी जानकी आणि ऐश्वर्या दोघीही तशाच भूतासारख्या बाहेर झोपलेल्या असतात. आजी घोरत पडलेली असते, तेवढ्यात तिकडे सारंग येत असतो. तर ऐश्वर्याला जाग येते आणि आता ऐश्वर्या आजीला उठवत म्हणत असते, आजी लवकर उठा, कोणीतरी येतंय. ऐश्वर्या आणि आजी दोघीही लगेच घरामध्ये जाऊ लागतात. तर तेवढ्याच समोर सारंग येतो आणि सारंग ऐश्वर्या आणि आजी दोघींनाही पाहतो. सारंग त्यांच्या दोघींच्या तोंडाला लागलेलं असं काळं पाहता तो खूप हसत असतो. त्याच्यानंतर आता सारंग म्हणत असतो, अहो काय लागलंय तुमच्या या तोंडाला, तुम्ही दोघी अशा काय दिसताय आणि सकाळी सकाळी तुम्ही दोघी अशा बाहेर काय करताय? आता ऐश्वर्या म्हणत असते, जॉगिंग करतोय आम्ही. आजी आता म्हणत असते, काळोख असताना निघालो आणि सूर्य उगवल्यानंतर आलो. त्याच्यानंतर आता सारंग म्हणत असतो, जॉगिंग केल्यानंतर माणसाच्या अंगाला घाम येतो आणि तुमच्या तोंडाला माती कशी लागली? आजी आणि ऐश्वर्या यांच्या दोघींना सुद्धा नेमकं सारंगला काय सांगावं काहीच समजत नसतं आणि त्या दोघीसुद्धा आता विचार करू लागतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऋषिकेश आणि जानकी दोघी एकमेकांशी बोलत असतात. तर मग आता ऋषिकेश जानकीला म्हणतो, मी तर हाच विचार करतोय की आज आईशी मला पहिल्यांदा खोटं वागावं लागेल. अगं जानकी, एकीकडे ज्या आईने मला जन्म दिला त्या आईचं श्राद्ध करण्याचं पुण्य मला लागणार आहे आणि दुसरीकडे ज्या आईने मला वाढवलं सांभाळलं तिच्याशी खोटं बोलण्याचं पापसुद्धा माझ्या डोक्यावर येणार आहे. ऋषिकेशचं हे सगळं बोलणं पाहता जानकी आता लगेच त्याला समजावून सांगू लागते. तर मग आता जानकी ऋषिकेशला म्हणत असते, अहो तुम्ही असं काय करताय? नानांनी सांगितलं म्हणूनच तर तुम्ही आईंना सांगत नाही आहात ना. आता तुम्ही ठरवलंय ना तर फार विचार करू नका, तुम्ही बिनधास्त जा, मी इथे सगळं सांभाळून घेईल. मी आज आईंच्या आवडीची साबुदाणा खिचडी केली आहे, त्याच्यामुळे देवळात जाण्याआधी आम्ही सगळे नाश्ता करूनच जाऊ आणि मी तुम्हाला तसं कळवेल सुद्धा. तुम्ही पटकन तिकडचं सगळं आवरा आणि पटकन या, तुम्ही वेळेमध्ये याल ना देवळात? ऋषिकेश म्हणत असतो, हो मी वेळेवरती येईल. आता जानकी म्हणत असते, तुम्ही इथली काळजीच करू नका, मी सांभाळून घेईल. आता ऋषिकेश लगेच जानकीचे आभार मानत असतो. तर मग आता ऋषिकेश लगेच तिकडनं निघून जातो, पण मात्र जानकीला तर आता खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं. तर मग त्यानंतर इकडे सारंगला कारण बनवत ऐश्वर्या सांगत असते, आम्ही नेहमीच्या गार्डनला जॉगिंगला गेलो होतो, पण मात्र ते नेमकं बंद होतं. मग आम्ही वेगळ्या मैदानात गेलो तर तिकडे असा सगळा मातीचा ढिगारा होता. अचानक वारा आला आणि सगळी माती तोंडावर उडाली. तर त्यांचं हे कारण सारंगला सुद्धा पटतं आणि सारंग आता म्हणतो, खूपच वाईट झालं. त्याच्यानंतर आता सारंग म्हणतो, जा तुम्ही लवकर जा आणि आता आंघोळ करून घ्या. तर मग ऐश्वर्या लगेच आजीला घेऊन तिकडनं निघून जाते. त्यानंतर इकडे दुसरीकडे सुमित्रा झोपेतून उठते आणि सुमित्रा डोळे न उघडता तिच्या चारही मुलांच्या फोटोकडे येते आणि फोटो पाहत सावकाशपणे डोळे उघडते. मग त्याच्यानंतर सुमित्रा आता म्हणत असते, आज माझा साठावा वाढदिवस, मी जी एवढी खुश दिसते ना ते तुमच्याचमुळे. बाहेर जग किती जरी बदललं ना तर माझी ही लेकरं एकमेकांना धरून आहेत, कायम एकमेकांच्या सोबत आहेत आणि या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे. सुमित्रा देवाकडे प्रार्थना करत म्हणत असते, देवा माझं हे कुटुंब कायम एकमेकांसोबत राहू दे आणि तुझी कृपा यांच्यावरती कायम असू दे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ऐश्वर्या आणि आजी दोघीही फ्रेश होतात. त्या दोघीही फ्रेश होतात आणि आता उरलेला आजी रात्रीचा केक खात असते. ऐश्वर्या आता आजींना म्हणत असते, त्या जानकीने माझा सगळा प्लॅन फ्लॉप केला. आजी आता ऐश्वर्याला म्हणत असते, आपण तिच्या वाईटावरती होतो आणि आपलीच माती झाली. आजी ऐश्वर्याला विचारत असते की काय करणार आहेस तू आता? याच्यावरती ऐश्वर्या सांगते की आता मी तिला आयुष्यभराचा त्रास देणार आहे. आईंसाठी केक बनवून तिने आईंचं तोंड गोड केलं ना, तर बघा आता मी काय करते. त्यानंतर इकडे सुमित्रा तिच्या रूममध्ये बुके पाहते आणि त्या बुकेमध्ये असणारी चिठ्ठी वाचते. त्याच्यामुळे सुमित्राला ऋषिकेश, जानकी आणि ओवी यांच्या तिघांनी मिळून एक बुके दिलेला असतो. त्याच्यानंतर एक चिठ्ठी त्याच्यामध्ये असते, तर त्या चिठ्ठीवरती लिहिलेलं असतं, प्रिय आई, सासूबाई आणि आजी, अशाच तरुण राहा मनाने सुद्धा. तर त्याच्यानंतर वाढदिवसाच्या त्याला शुभेच्छा दिलेल्या असतात. त्यानंतर सुमित्रा आता लगेच स्वतःशीच म्हणते, किती छान मला बुके दिला, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुम्हीच मला विश केलं, नाहीतर तुमचे नाना, त्यांनी साधा फोनसुद्धा नाही केला. तेवढ्यात लगेच सुमित्राच्या मोबाईलवरती इकडे नानांचा फोन येतो. त्यानंतर इकडे दुसरीकडे जानकीला ऋषिकेशचा फोन आलेला असतो. ऋषिकेश सांगत असतो की पोहोचलो मी, पण मात्र आता इकडे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या पडद्याआड उभी राहून चोरून चोरून जानकीचं ते बोलणं ऐकत असते. त्याच्यानंतर ऋषिकेश म्हणत असतो, अगं हुरहुर लागली आहे गं आणि तुझ्या आवाजातून धीर वेचायला फोन केलाय.
जानकी लगेच आता ऋषिकेशला समजावून सांगू लागते की ऋषिकेश, तुम्ही अजिबात काळजी करू नका. हा विचार करा की तुमच्यामुळे दोन्ही आयांचा आई पण साजरा होणार आहे आणि तिकडची पूजा मन लावून करा आणि पूजा संपली की देवळात मात्र वेळेवरती यायला विसरू नका. ऋषिकेश देखील जानकीला म्हणत असतो, हो मी वेळेत देवळात पोहोचेल. त्याच्यानंतर आता ऋषिकेश आणि जानकी दोघेही फोन ठेवून देतात. तर तेवढ्यात जानकीचं लक्ष तिथे टेबलवरती जातं आणि तिथे कसली तरी पिशवी असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्राला नानांचा फोन आलेला असतो. सुमित्रा फोन उचलते आणि नानांना म्हणते की माझ्या साठाव्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला शंभर वर्ष आयुष्य आहे. याच्यावरती नाना लगेच आता सुमित्राला विश करतात. सुमित्रा देखील नानांचे आभार मानते आणि त्यांना म्हणत असते, मला खूप बरं वाटलं, तुमच्या लक्षात आहे माझा वाढदिवस. दिवसाची सुरुवात ना खूप छान झाली. तुमचा फोन आला, ऋषिकेश आणि जानकी यांनी माझ्यासाठी बुके पाठवला आणि काल रात्री केक कापला, तो सुद्धा जानकीने केलेला. दिवसभर काहीतरी असणारच. अहो आपली मुलं इतकी उत्साहित आहेत ना, त्यांनी काही ना काहीतरी प्लॅनिंग केलेलंच असणार आहे. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे जानकी ती पिशवी पाहते आणि त्या पिशवीमध्ये परफ्यूम असतो. तर जानकीला असं वाटतं ऋषिकेश किंवा ओवी यांनी दोघांनीही काहीतरी केलेलं असणार आहे. जानकी तो परफ्यूम आपल्या हातावरती मारते आणि त्याचा वास घेते. जानकीच्या डोक्यामध्ये गरगरतं आणि जानकी तशीच खाली पडते. इकडे ऐश्वर्या तो सगळा प्रकार पाहत असते आणि आता ऐश्वर्याच्या तर सगळं मनासारखंच घडलेलं असतं, कारण तो प्लॅन ऐश्वर्याचाच असतो. ऐश्वर्या आता लगेच जानकीकडे येते आणि जानकीला म्हणू लागते, काय करायचं गं तुझं, सगळ्या परफ्यूममध्ये सुगंध असतो असं नसतं ना, काहीमध्ये गुंगीचं औषधसुद्धा असतं. काल रात्री तू मला बाहेर झोपवलंस ना, आज मी तुला इथे झोपवते. आता मी ओढणार तुझ्या आयत्या पिठ्यावरती रेगोट्या. आता ऐश्वर्या ती पिशवी, परफ्यूमची बाटली सगळं काही व्यवस्थित ठेवून देते आणि जानकीला व्यवस्थित झोपून तिच्या अंगावरती सुद्धा टाकते. त्याच्यानंतर आता इकडे सुमित्रा जानकीला आवाज देत असते. तर मग आता इकडे ऐश्वर्या आईकडे येते आणि तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत तिचे आशीर्वाद घेते. त्याच्यानंतर आता इकडे ऐश्वर्या सिंपती मिळवण्याचा प्रयत्न करत असते आणि आता ऐश्वर्या सुमित्राला म्हणत असते, तुम्हाला साबुदाण्याची खिचडी आवडते ना, त्याच्यामुळे मी तुमच्यासाठी स्पेशल खिचडी केली, टपकन नाश्ता करून घ्या. त्याच्यानंतर ऐश्वर्या सुमित्राला खिचडीची टेस्ट देते, पण मात्र ती जानकीने बनवलेली असते, त्याच्यामुळे ती खरंच खूप छान झालेली असते. तर मग आता सुमित्रा लगेच ऐश्वर्याने बनवली असं समजून तिचं कौतुक करू लागते. सुमित्रा म्हणत असते, अगदी जानकी बनवती ना तशीच झाली, अगदी तिच्याच हातची चव आहे. याच्यावरती ऐश्वर्या म्हणतो, मी केली खिचडी, काय आहे ना त्यांच्या हाताखाली मी शिकले ना, तर या खिचडीला अगदी त्यांच्या हाताची चव आली आहे. ऐश्वर्या आता म्हणत असते, तुम्हाला देवळात जायचंय ना, तर याच्यावरती सुमित्रा म्हणते, अगं हो ना, उशीर होतोय, मी केव्हाची जानकीला आवाज देते पण मात्र ती मला ओच नाही देते. याच्यावरती आता लगेच ऐश्वर्या सांगते, हो का, मी मगाशी त्यांच्या रूममध्ये गेले होते, त्या अजूनपर्यंत झोपल्याच आहे. आता सुमित्रा हसत लगेच म्हणते, अगं आपल्या घरामध्ये सगळ्यात आधी जानकी उठते हे तुला माहिती नाहीये का? त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे सारंग येतो आणि आईंना म्हणतो, आई तू किती गोड दिसतेस, तुला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सारंग म्हणत असतो, चला आता. पण मात्र सुमित्रा म्हणते, अरे पण ऋषिकेश कुठे, तुला काही सांगून गेलाय का? सारंग म्हणत असतो, तसंही आजच्या दिवसामध्ये दादा कुठे बाहेर जाणार आहे, इथेच कुठेतरी असेल, तू जानकी वहिनीला विचार ना. पण मात्र ऐश्वर्या सांगते की अहो त्या अजून पण झोपलाय. याच्यावरती सारंग म्हणतो काहीही काय, जानकी वहिनी अजून कशा झोपू शकतात? आई आता सारंगला म्हणतात की आपण जाऊन बघून येऊयात जानकीला. सारंग आणि सुमित्रा दोघेही लगेच आता इकडे जानकीला पाहायला येतात. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे आई आणि सारंग दोघी आता जानकीला उठवतात. जानकी आता डोळे उघडते. आता सुमित्रा जानकीला विचारत असते, काय गं जानकी, बरं आहे ना तुझं? आता सारंगसुद्धा म्हणत असतो, ऐश्वर्या मला म्हणाल्या की जानकी वहिनी झोपल्यात, पण मला वाटलं त्या मस्करीच करताय, पण तुम्ही तर खरंच झोपल्या होत्या. इकडे जानकीच्या डोक्यामध्ये त्या परफ्यूममुळे खूप गरगरत असतं. इकडे जानकीला समजतं की नक्कीच परफ्यूममुळे झालंय आणि जानकी इकडे तिकडे परफ्यूम शोधायला लागते. सुमित्रा आता विचारत असते की परफ्यूम म्हणजे काय? त्याच्यानंतर जानकी ते सगळं सोडून देते आणि आता सुमित्राला विचारत असते, तुम्ही काय खाल्लं का? याच्यावरती सुमित्रा म्हणते, हो, ऐश्वर्याने मला तू बनवतेस तशीच खिचडी बनवून दिली. पण जानकी सांगत असते की ती खिचडी तर मी बनवली. पण मात्र आता तेवढ्यात लगेच ऐश्वर्या येते आणि जानकीचं काहीच बोलणं ऐकून घेत नाही. तर ऐश्वर्या लगेच आता मध्येच म्हणते, thank you आ जानकी वहिनी, तुम्ही शिकवल्यामुळे अगदी तुमच्या तोडीस तोड खिचडी केली होती मी, तुमच्याच हाताखाली तर तयार झाले मी. आता जानकी ऐश्वर्याकडे खूपच आश्चर्याने पाहत असते. त्याच्यानंतर आता ऐश्वर्या म्हणते, वहिनी अहो उठा, तयार व्हा, देवळात जायचंय ना. पण मात्र सुमित्रा विचारत असते की ऋषिकेश कुठे आहे? जानकी आता आश्चर्याने सुमित्राकडे पाहत असते. तिला नेमकं तिला काय उत्तर द्यावं हे काहीच समजत नसतं. त्यानंतर इकडे दुसरीकडे ऋषिकेश हेमंत काकांची वाट पाहत असतो. तेवढ्यात लगेच काका येतात आणि आता ते लगेच ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश तुला बघून ना खूप छान बरं वाटतंय, नानांनी तुझ्यावरती जबाबदारी सोपवली आणि ती पूर्ण करतोयस तू. आता तुझ्या आईच्या आत्म्याला खऱ्या अर्थाने शांती मिळेल. ऋषिकेश मात्र काकांना म्हणत असतो, काका हो गुरुजी कुठे? मला वेळेत घरी जायचंय. आज माझ्या सुमित्रा आईचा वाढदिवस आहे आणि या श्राद्धा इतकंच मला वाढदिवस सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे, त्यामुळे मला इथलं सगळं कार्य आटपून व्यवस्थितपणे आणि वेळेत घरी गेलंच पाहिजे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी आईंना सांगते की ऑफिसला गेलेत ते. ते म्हणाले होते की अचानक मीटिंग लागली जातो म्हणून. सुमित्रा आता आश्चर्याने जानकीचं ते सगळं बोलणं ऐकत असते आणि ती आता वैतागत म्हणते, काय हा ऋषिकेश, त्याला आजच्याच दिवशी मीटिंग लागली? अरे नेमकं चाललंय तरी काय? हे नाही येत म्हटल्यानंतर ऋषिकेशने तरी आजच्या दिवशी माझ्या वाढदिवसाला थांबायला पाहिजे होतं ना. सुमित्रा सारंगला म्हणत असते, सारंग मला काही नाही माहिती, तू ऋषिकेशला आत्ताच्या आत्ता फोन कर आणि त्याला म्हण की तुला घरी बोलावलंय म्हणून. जानकी आता सारंगला थांबवत म्हणते, नाही नाही सारंग भाऊजी, ते मला स्वतः म्हणालेत की मीटिंग संपल्यानंतर ते देवळात येतील, तुम्ही नका काळजी करू, ते येतील, बिझी असतील ना ते, त्याच्यामुळे फोन नाही उचलू शकणार. आता जानकी सुमित्राला म्हणत असते, आई खरं तर त्यांना जायचं नव्हतं, पण मात्र ऑफिसचं महत्त्वाचं काम होतं त्याच्यामुळे जावं लागलं. आता आपल्याला देवळात जायचं ना, आपण निघूयात. आई आणि त्या तिकडनं निघून जातात. पण मात्र आता जानकीला समजलेलं असतं की हे परफ्यूमचं सगळं ऐश्वर्याचंच काम आहे. त्यानंतर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ऋषिकेश त्याच्या आईचं श्राद्ध करत असतो आणि मग ऐश्वर्याने असा फासा टाकलेला असतो की जेणेकरून सुमित्रा आता इकडे ऋषिकेशपर्यंत पोहोचेल. तर मग सुमित्रा आता जानकी आणि सारंगला घेऊन इकडे ऋषिकेशच्या तिकडे येते आणि ऋषिकेशची गाडी पाहता सुमित्रा आता विचार करते, ऋषिकेश तर मीटिंगसाठी गेला होता ना, मग ऋषिकेश इथे काय करतोय? जानकी सुमित्राला थांबवण्याचा सुद्धा प्रयत्न करत असते, पण मात्र आता सुमित्रा काय कोणाचं काहीच ऐकत नाही आणि ती इकडे तिकडे आता ऋषिकेशला शोधत असते. असं का जानकीचाच प्लॅन असतो आणि जानकीसुद्धा चोरून चोरून ते सगळं बघत असते. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या Mauli Marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.